हरसिद्धा माता व्यायामशाळा हरसोल कुस्ती कोच आदास मस्के सरांचा पट्टा. इम्रान पठाण हात वरती करा. बरोबर ना असतात, कोणी ताण नाही, भूक नाही, काय नाही, कारण ही कुस्तीची दर्दी माणसं आहे. खरं सांगतो, एक नंबरचा आखाडा संपन्न केला. शबा दोन मानवी वाघ सिंहाची आता झुंज चालू झाली. दोन मानवी वाघ सिंहा. हो, आणि सलामीला ताबा घेतला तो इम्रान पठाणना, परंतु निघून जाण्याच्या तयारीत अल्ताफ पटेल आक्रमक होतो, काही सुद्धा करू शकतो. त्या ऐतिहासिक जिल्ह्यातली उगवती तारे आणि अस्सल आणि मानाची तुरे आहे. या जिल्ह्याला पडलेलं एक सुंदर स्वप्न म्हणजे इम्रान पठाण आणि अल्ताफ पटेल आहे. दोन्ही आकी आणि रेखी बांधाची पोरं एकमेकांसमोर उभी ठाकलेली आहे. मानवी वाघ सिंहाची झुंज चालू झाली आहे. हो हो, बास करा आता वाजवणारे. हो हो, अतिशय शांतता आणि सहकार्य केलं वाजवणाऱ्यांनी सुद्धा, त्यांच्यासाठी सुद्धा धन्यवाद. एकदा मात्र त्या अल्ताफ खंडव्यासाठी जरा टाळ्या करा, टाळ्या करा. मैदान चालू झाल्यापासून सातत्यानं लाईव्ह दाखवण्याचं काम केलेलं आहे. एक गरीब माणूस हो, मध्य प्रदेशातून आलेला आहे. खऱ्या अर्थानं गरीबा घरीच पुरुषार्थ आणि मर्दुमकी जन्माला येत असते, पहलवानकी जन्माला येत असते. हे मानवी वाघ सिंहाची झुंज चालवली आहे. दोन तुल्यबळ मल्ल एकमेकासमोर उभी ठाकून लढत आहेत. एक लंगी भरवली त्या इम्रान पठाणना समेट करून बसलाय तो अल्ताफ पटेल.
काही सुद्धा घडू शकतंय बर का. फुरसतीच्या वेळामध्ये घडवलेली ही दोन रत्न. देवाला सुद्धा प्रश्न पडला हो. जब जमी पर आसमां से, जब जमी पर आसमां से खुदा भी देखता होगा, ये चीज किसने बनाया वो भी सोचता होगा, ये चीज किसने बनाया वो भी सोचता होगा. फुरसतीच्या वेळामध्ये घडवलेली ही रत्न आहे. हो, मनुष्य जन्म अनमोल रे, इस मिट्टी को मत छोड़ रे, अभी जो मिला है फिर ना मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. मानवाचा जन्म हा पुन्हा कधी मिळणार नाही. म्हणून हो, या चुका कारणे देव वेडावला, या चुका कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सजनी राहिला, वैकुंठ सोडून संत सजनी राहिला. देवाला सुद्धा मानव रूपामध्ये आनंद घेता आला. हो, डीजेवरचं गाणं एकदा लागलं, आपल्याला आवडलं तर पुन्हा वन्स मोर करून लावा म्हणून लावता येतं, परंतु जीवनाचं गाणं पुन्हा वाजतही नाही, लागतही नाही. ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं सर्वांशी प्रेमाने वागा, सर्वांना सहकार्य करा, मदत करत चला. शबास, किल्ले तोडून निघाला कोणा कुस्ती समोरासमोर, दोघांसाठी टाळ्या करा, टाळ्या करा, टाळ्या करा, टाळ्या करा. पुत्र हवायचा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा. हो, या दोघांचे पोरांच्या पिताश्रींना मनापासून धन्यवाद आहे. हो, जगी ऐसा बाप व्हावा त्याचा वंश मुक्तीस जावा. खऱ्या अर्थानं अशी रत्न जन्माला घालणं एवढं सोपं नाही. मोहमाया दुनिया. अहो, 10-12 वर्षाचं लेकरू आता बापाचं ऐकण्याचं झालंय. हा स्पर्धेचा युग आहे, टेक्नॉलॉजीचा जग आहे, मोबाईल आल्या नाही तिथं काही गोष्ट घडते. म्हणून या धावत्या युगामध्ये पोरं सांभाळणं फार कठीण झालं. जो जागता तयाची होता, धन्य माता पिता तयाची या. खऱ्या अर्थानं माता पित्यांना धन्यवाद आहे. कोळी कन्या पुत्र होती जे सात्विका, तयाचा हरिक वाटे देवा. आणि कमिटीच्या वतीनं खरं सांगतो, या दोघा तिघांना फार धन्यवाद द्यावं. कौतुक करावं तेवढं कमी आहे. चंदू मामा असतील, मोहनदादा चव्हाण असतील, याकूब वस्ताद असतील, कारण अनेक ठिकाणी कुस्ती मैदान हजर असतात. कोणाची जोड कोणाबरोबर जोडायची, किती बक्षिसावर जोडायची त्यांना चांगलं माहित आहे. जाणकार माणसं.
हो, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, रेवा वरदा कृष्ण कोयना. टाळी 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 ताबा मात्र अल्ताफने घेतला. काही सुद्धा घडू शकता. रेवा वरदा कृष्ण कोयना, भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. माझ्या महाराष्ट्राच्या भूमीत लाल माती निळे पाणी, माझ्या महाराष्ट्राच्या भूमीत लाल माती निळे पाणी, खोल रक्त घावाता शूरवीरांची कहाणी, खोल रक्त घावाता शूरवीरांची कहाणी. हा सुरांचा महाराष्ट्र आहे, हा वीरांचा महाराष्ट्र आहे. साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमी आहे. मिसाईल मॅन APJ Abdul कलामच्या विचारानं प्रेरित झालेला हा महाराष्ट्र आहे. ओ फार मोठा तेजस्यमान इतिहास या लाल मातीच्या कुस्तीचा. हो, स्वर्गीय गणपतआबा आंदळकर, स्वर्गीय हरिश्चंद्र मामा बिराजदार, स्वर्गीय हिंद केसरी मारुतीभाऊ माने, अशा अनेक रती महारथींना गाजवलेला महाराष्ट्र, गाजवलेला अखंड भारत देश. या भारत वर्षाच्या इतिहासातली कुस्ती अनादी कालापासून चालत आलेली कुस्ती परंपरा. पूर्वी कुस्तीचे चार प्रकार चालायचे: जामवंत कुस्ती, भीमसेनी कुस्ती, जरासंध कुस्ती आणि हनुमंत कुस्ती. हा चालू असलेला कुस्तीचा प्रकार हनुमंत कुस्तीचा प्रकार आहे. प्रतिस्पर्ध्याची पाठ जमिनीला टेकवणे म्हणजे हनुमंत कुस्ती आहे. हो, हनुमंत कुस्तीचा प्रकार सांगितला, जामवंत कुस्तीचा प्रकार सांगतो, जरासंध कुस्तीचा प्रकार सांगतो, भीमसेनी कुस्तीचा प्रकार सांगतो. भीमसेनी कुस्ती म्हणजे प्रतिस्पर्ध्याला ठार मारणे. भीमानं बकासुराला कुस्तीमध्ये ठार मारला, कृष्णाला कंसाला कुस्तीमध्ये ठार मारला. याला भीमसेनी कुस्तीचा प्रकार म्हणतात. जरासंध कुस्ती प्रतिस्पर्ध्याला जेरबंद करणे, डांबून ठेवणे म्हणजे जरासंध कुस्ती. आणि जमंत कुस्तीचा प्रकार सांगतो, प्रतिस्पर्ध्याला नमरण करणे, पळवून लावणे, याला जमंत कुस्तीचा प्रकार म्हणतात. असे कुस्तीचे पूर्वीचे चार प्रकार चालायचे. आता आधुनिक कुस्ती आली, स्पर्धेतली कुस्ती आली. एक फ्री स्टाईल कुस्ती आणि दुसरी ग्रीको रोमन कुस्ती. ग्रीको रोमन कुस्तीचा प्रकार म्हणजे कमरेच्या वरच्या अवयवातून हालचाल करून डाव करणे, प्रतिष्ठित करणे, त्याला ग्रेको रोमन म्हणतात. आणि फ्रीस्टाईल कुस्ती म्हणजे शरीराच्या प्रत्येक अवयवाला हात लावून कारवाई करून डाव करून कुस्ती करणे. कुस्तीला 5 मिनिटाचा टायमिंग, कुस्ती निकाली करा. 9 वाजून 5 मिनिटं झाल्यात, 9 वाजून 10 मिनिटाच्या आत निकाल आला पाहिजे. हो, लहरों से डरकर नौका पार नहीं होते, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होते. प्रयत्न करा पहलवान, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, अपना नाम रोशन करो. कुछ कर के बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. न थांबता आणि न थकता लढणारी पोरं आहे. थांबणं त्यांच्या रक्तात नाही बर का. हो, अस्सल एरियाने ओहो बघून निघाला पाठीवर, त्याला टाळी करा, टाळी करा, टाळी करा, टाळी करा. नाव त्याचं इम्रान पठाण. सोपं नाही त्या अल्ताफ पटेलच्या मगर मिठीतून निघणं एवढं सोपं नाही हो. डावानीशी कुस्ती चालू आहे, डाव प्रतिडाव, हल्ला प्रति हल्ला, अटॅक आक्रमण. जनता जनार्दनानं खूप मोलाचं सहकार्य केलं. मनोजव मारुततुल्य वेगम जितेंद्र मुदी मताम वरिष्ठ वाताजमद वानरित मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. ज्याला कुस्तीमध्ये संधी मिळते तो भाग्यवान, जो संधी निर्माण करतो तो बुद्धिमान, आणि जो संधीचं सोनं करतो तो पैलवान. बल आणि बुद्धीचा शस्त्राचा उपयोग म्हणजे कुस्ती आहे. ही पोलादी मनगट मनगटला भिडलेली आहे. कृषी प्रधान देशातली आपण माणसं, मातीवरती बसण्यासाठी न लाजणारी माणसं आहे. तो मोहन दादा सुद्धा बसल्यात खाली, रामचंद्र वस्ताद सुद्धा खाली बसल्या, याकूब वस्तादी बसल्या, अनेक माणसं मातीवरची माणसं आहे. कसलाच गर्व नाही, कुठल्या प्रॉपर्टीचा नाही, कुठल्या मोठेपणाचा नाही, कुठल्या ताकदीचा नाही. हो, समुद्राला गर्व झाला त्याच्या अस्तित्वाचा. सर, समुद्र किती मोठा हो? हजारो किलोमीटर खोली, हजारो किलोमीटर लांबी, परंतु त्याला गर्व झाला त्याच्या अस्तित्वाचा. आणि एकदा काय झालं, हळुवारपणे एक तेलाचा थेंब मस्के सर, तेलाचा थेंब त्या समुद्रात पडला आणि तरंगला. त्याच्या अस्तित्वाचं काय झालं? छोटासा तेलाचा थेंबला सुद्धा बुडवू शकला नाही. म्हणून कोणी सुद्धा ताकदीचा गर्व करू नका, कोणी प्रॉपर्टीचा गर्व करू नका, कोणी बुद्धिमत्तेचा सुद्धा गर्व करू नका. 5 मिनिटातले किती मिनिटं गेली? तो 3 मिनिटं भूतकाळात जमा झाले आणि 2 मिनिटं बाकी आहेत. कुस्ती करा, चांगली कुस्ती चालवा, प्रेक्षणीय कुस्ती चालवा. दमा खसाची कुस्ती लागल्यानंतर जरा निकाल यायला जड जातो, बरोबर ना? वय वजन उंची सारखीच आहे, दमकत सारखा, आपण जोड सारखा लावतो, मग निकालाची अपेक्षा जरा करायला जड जाते. शबास, दोन्ही भी शबास आहे. चिखलाचा घामाचा चिखल झाला, निघाला खिल्लीतून निघाला, टाळी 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 टाळी. आणि शेवटचा 1 मिनिट राहिला. पंचाचा निर्णय अंतिम निर्णय. दोघांसाठी पुन्हा एकदा टाळ्या करा, टाळ्या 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 टाळ्या. बोल बजरंगबली की. हेच गाणं वेगा देवा तुझा विसर न हवा, गुण गाईन आवडी हीच सर्व माझी जोडी. कुस्ती मैदान संपला असं जाहीर करतो. मला बोलावला कुस्ती कमिटीनं, याबद्दल मी आपला सदस्य आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जाताना मोटरसायकलवरती जाणारी माणसं, फोर व्हीलरमध्ये जाणारी माणसं, जोर जाणारी माणसं, जरा प्रवास व्यवस्थित करा. धन्यवाद आहे.
जय वीर.